वर्षापासून आपले मराठा बांधव ज्या आरक्षणापासून वंचित होते, त्याची खरी लढा 2016ला सर्व मराठा बांधवांनी मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून 57 मोर्चे, लाखोंचे मोर्चे काढले. त्यामध्ये पहिला मोर्चा हा आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून सुरुवात झाला होता आणि त्या सर्व मराठा क्रांती मोर्चा नियोजनामध्ये आपल्या भागातील सर्वात जास्त मराठा बांधव आहे आणि त्यांच्या सर्वात जास्त त्याच्यामध्ये सहभाग आहे. आणि त्यानंतर 2017ला च्या एंडला महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी टिकणारं आरक्षण मराठा समाज दिलं. ते 2 वर्ष टिकलं, हायकोर्टात टिकलं, सुप्रीम कोर्टात टिकलं. पण कालांतराने काही अशा घटना घडल्या, आपल्या हिंदू बांधवाच्या दृष्टीनं वाईट घटना घडल्या आणि ते आरक्षण त्या ठिकाणी त्या सुप्रीम कोर्टात काही कारणास्तव टिकलं नाही. परंतु मागच्या 7 महिन्यापासून आंतरवाली सराटी या ठिकाणी जे मराठा बांधवावरती दगडफेक झाली, कोणी म्हणतात लाठीचार्ज झाला, त्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व समोर येऊन सर्व लाखो करोडो मराठा बांधवांनी त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. आणि मनोज जरांगे पाटील साहेब यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की हे सरकारच आरक्षण देऊ शकतं, जे देऊ शकतं त्यांच्यासाठी आम्ही मागतोय. म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी 18 दिवस, 9 दिवस असं उपोषण केलं आणि काल सकाळी 11 वाजून पुन्हा त्यांनी मुंबईच्या नवी मुंबई वसई या ठिकाणी त्या ठिकाणी लाखो मराठा बांधव त्या ठिकाणी जमा झाले आणि त्या लाखो मराठा बांधवाच्या साक्षीनं त्या ठिकाणी काल संध्याकाळी महाराष्ट्राचे मंत्री महोदय दीपकजी केसरकर आणि त्या मंगल प्रभात त्या मुंबई नवी मुंबईचे पालकमंत्री हे त्यांनी त्या ठिकाणी सर्व आदेश जे GR आहे ते सगळं GR Manoj Jarange Patil साहेब यांना सगळे सोयऱ्याच्या संदर्भासह त्या ठिकाणी दिले. आणि ज्या 4750 नोंदी SWS अंतर्गत आपल्या मराठा बांधवांच्या मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मूर्ख सरकारने म्हणजे त्यांच्या नोकऱ्या लागल्या होत्या, फक्त जॉईनिंग दिली नाही. मग ती जॉईनिंग आतापर्यंत बाकी होती, त्याची सुद्धा पत्र या ठिकाणी महाराष्ट्र शासन, भारतीय जनता पार्टी, शिवसेना महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी रायटिंगमध्ये दिलेलं आहे आणि तसे GR काढलेले आहे. त्यामुळं आजच सकाळी मनोज जरांगे पाटीलने काल जाहीर केल्याप्रमाणे सकाळी मी 8 वाजता मुख्यमंत्री शिंदे साहेब व त्यांचे सर्व प्रतिनिधी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, हे सर्वांच्या साक्षीनं मी उपोषण सोडतोय. आणि आजपासून आमचा हा लढा आणि आमचा विरोध कोणत्याही एका पक्षाला नव्हता. आमचा विरोध फक्त आमच्या मराठा बांधवांचं, मराठा लेकरांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आम्ही लढाई केली. आजपासून आमचा हा ज्याच्या त्याचं वैयक्तिक राजकारण तुम्ही करत बसा असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आदेशामध्ये. या ठिकाणी मी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारचे, भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुती सरकारचे खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद करतो आणि सर्व मराठा बांधवांचे आणि जरांगे पाटलांचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद, अभिनंदन. एक मराठा.